शबनीस मध्ये आपले स्वागत शबनीस कविता मी सिमरन सय्यद आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुणाईपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे ग्रंथ पुस्तक यामधून शिवराय लोकांपर्यंत पोहोचतात मात्र आजची तरुणाई फारसे वाचत नाही यामुळे युवा पिढीला जवळचे वाटते अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवरायांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे याच भावनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नास वर्षांनिमित्त एकावन्न लघुपटांच्या माध्यमातून शिवरायांना मानवंदना देणार असल्याची माहिती अभिनेते दिग्दर्शक सचिन गवळी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली नमस्कार मी सचिन गवळी टी व्ही नेता आहे छत्रपती शिवाजी माझी ओळख आहे आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार अनेक शॉर्ट फिल्म केले आहेत आता पुन्हा सुरुवात करतो आहे माझ्यासोबत माझे निर्माते आहेत निलेश दादमगेकर आजच्या कंडिशनला आजच्या घडीला सध्याची युवा पिढी प्रचंड भरकडत चालली आहे आणि त्याची सुरुवात सोशल मीडियाद्वारे प्रचंड घाणपातीवरती होते म्हणजे सोशल मीडिया हे चांगलं माध्यम असतानाही पण त्याचा योग्य वापर करत नाहीत मुलं मुलं किंवा मुली सगळ्याच बाबतीमध्ये okay, तर आजच्या युवा पिढीने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत आणि त्यांचे आदर्श घेऊन जगले पाहिजे यासाठी हा या प्रयत्न आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगळं काही नाही केलं त्यांनी आपल्या आईवडिलांचंच स्वप्न पूर्ण केलं शहाजीराजे राजमाता जिजाऊमासाहेब यांची संकल्पना होती की हिंदवी स्वराज्य व्हावं स्वराज्य व्हावं हे आपल्या आईवडिलांची तळमळ महाराजांनी पाहिली आणि स्वराज्याची स्थापना केली स्थापना केली ते करताना त्यांनी अनेक गोष्टी आहेत त्या आपल्यासोबत नेहमी बाळगल्या त्याच्यामध्ये धीर असेल संयम असेल दूरदृष्टी असेल थोरा मोठ्यांचा सन्मान असेल स्त्रियांचा सन्मान असेल झाडं लावली पाहिजेत जगवली पाहिजेत आपले माणसं जपली पाहिजेत ह्यासारखे शिस्तप्रियता म्हणजे आजकाल आपण सिग्नलला किती थांबतो हाही भाग आहे तर छत्रपती शिवाजी महाराज आज प्रत्येक गोष्टीला आपल्याला लागू होतात जर आजच्या युवा पिढीने त्यांचे आदर्श घेऊन जगलो तर आपण आयुष्यात नक्की यशस्वी होऊ याच्यासाठी हा एक आपण प्रयत्न करतोय याच्या पूर्वीही मी अनेक शॉर्ट फिल्म्स बनवल्या होत्या ज्या तुम्हाला युट्यूबला सचिन गौ नावाने बघायला मिळतील मग शंभरच्यापेक्षा जास्त आकडा आहे आणि मला असं वाटतं की आत्ताच्या युवा पिढी जी भरकडत चालली आहे जी आपल्या आईवडिलांचा बिलकुल सन्मान करत नाही ती सन्मान फक्त मदर्स डे आणि फादर्स डेलाच करते किंवा त्यांच्या वाढदिवसाला पण तसं नाही आहे आपले जे महापुरुष होते तेही आपल्या आईवडिलांचा मोठ्या प्रमाणात सन्मान करायचे आणि आपले स्वप्न पूर्ण केले त्यांनी तसं ते लोकांनी जपलं पाहिजे जप आपल्याच्या युवा पिढीने ते घेतलं पाहिजे त्यासाठी एक छोटंसं आपण प्रयत्न करतो आहे बाकी तुम्ही सगळे सोबत असालच टॉपिक काय असणार आहे टॉपिक असं असेल की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त गडकिल्ले आग्रेवन सुटका शाहिसखानाची बोटो छाटली किंवा अफजलखानाला फाडलं याच्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराज विचाराने किती ग्रेट होते आणि आपण त्यांच्या महाराष्ट्रात जन्मलो आणि त्याचे विचार आपण घेतले पाहिजे आणि जगलं पाहिजे हा एकमेव विषय त्याच्यामध्ये आपण घेतोय रिलीज पहिली शॉर्ट फिल्म आपली रिलीज होती आहे तीन तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिने आपण त्याची सुरुवात करतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं ते परस्तीला आणि ताईचा दर्जा द्यायचे त्याच्यामुळे मला वाटतं सावित्रीबाई फुलेंची जयंती याच्यासाठी खूप मोठा चांगला योग नाही असं मला वाटतं आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा